Solapur Advertising Agencies Welfare Association अर्थात सावा आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसारमाध्यमातील प्रतिनिधींसाठी सोलापूर मीडिया कपचं आयोजन करण्यात आलं आहे.
Solapur Advertising Agencies Welfare Association अर्थात सावा आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघ यांच्या संयुक्त विद्यमाने प्रसारमाध्यमातील प्रतिनिधींसाठी सोलापूर मीडिया कपचं आयोजन करण्यात आल्याची माहिती सावाचे सचिव निशांत पोरे आणि सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी दिली. ही स्पर्धा शनिवारी नऊ मार्च आणि रविवारी दहा मार्च रोजी रेल्वे ग्राउंड इथं होणार आहे. या स्पर्धेत आठ संघांनी सहभाग घेतला असून स्पर्धेसाठी झरिया फाउंडेशन, हाजी फारुख शाब्दी फाउंडेशन, आपटे डेअरी आदींनी प्रायोजकत्व स्वीकारलं आहे, अशी माहिती स्पर्धेचे समन्वयक आफताब शेख यांनी दिली. मंगळवारी काढण्यात आलेल्या ड्रॉमध्ये सामने याप्रमाणे होतील. पहिला सामना सकाळी साडेसात वाजता दैनिक दिव्य मराठी विरुद्ध दैनिक संचार. दुसरा सामना सकाळी साडेआठ वाजता दैनिक लोकमत विरुद्ध दैनिक सावा. तिसरा सामना सकाळी साडेनऊ वाजता डिजिटल मीडिया विरुद्ध दैनिक तरुण भारत सोलापूर. चौथा सामना सकाळी साडेदहा वाजता श्रमिक पत्रकार संघ विरुद्ध तरुण भारत संवाद. पाचवा सामना दैनिक लोकमत विरुद्ध दैनिक तरुण भारत सोलापूर. सहावा सामना दैनिक दिव्य मराठी विरुद्ध तरुण भारत संवाद. सातवा सामना डिजिटल मीडिया विरुद्ध सावा. आठवा सामना श्रमिक पत्रकार संघ विरुद्ध दैनिक संचार. दुसऱ्या दिवशी यामधील सर्वोत्कृष्ट सहा टीम साखळी बाद पद्धतीनं सामने खेळतील आणि सर्वाधिक गुणांकन मिळवणाऱ्या दोन टीममध्ये फायनल सामना होईल. या सामन्यासाठी आप्पासाहेब पाटील, विक्रांत कालेकर, नितीन ठाकरे, गिरीश मंगरुळे, सुभाष कलशेट्टी, सागर सुरवसे, किरण बनसोडे, संदीप जव्हेरी आदींची समिती कार्यरत आहे.
ट्रॉफीज आपण केलेल्या आहेत. मोठी ट्रॉफी आहे, रनर अपला, विनर आणि रनर अपला ट्रॉफी आहे. Best bowler, best batsman, best fielder, man of the series आणि प्रत्येक मॅचला मॅन ऑफ the मॅचचा एक ट्रॉफी असणार आहे. प्लस प्रत्येक सहभागी संघाला एक आपण स्मृतिचिन्ह म्हणून एक सहभागी मानचिन्ह देणार. तर एवढ्या सगळ्या आपण गोष्टी तयारी केलेल्या आहेत. बऱ्याच वर्षानंतर, गेल्या जवळपास तीन चार वर्षाच्या गॅप नंतर आपले परत सामने सुरू होत आहे. तर आशा आहे की आपण या व्यवस्थितरित्या पार पडू आणि पुढेही आपण कायमस्वरूपी कंटिन्यू ठेवू. तर सर्वांना विनंती आहे की खेळीमेळीच्या वातावरणात आपण या सामन्यांना घ्यावं आणि जेवढं शक्य आहे तेवढं सगळं सहकार्य करून, आणि तुम्ही आम्ही आयोजक नसून आपण सर्व मिळून याचे आयोजक आहे, तर आपण हे सामने व्यवस्थितरित्या भरू अशी विनंती.
Solapur Advertising Agencies Welfare Association व सोलापूर श्रमिक पत्रकार संघ यांच्या वतीने नऊ आणि दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी रेल्वे ग्राउंड सोलापूर येथे आपण सोलापूर मीडिया कप आयोजन केलं आहे.
अ, बऱ्याच कालखंडानंतर, अ, जवळपास सहा वर्षानंतर हा हे सामने परत भरवण्यात येत आहेत. याच्यामध्ये अ, बऱ्याच न्यूजपेपरचे संघ, इलेक्ट्रॉनिक मीडियाचे संघ यांचे अ, यांच्या खेळाडूंमध्ये हे सामने होणार आहेत आणि अ, आणि ह्याच्यामध्ये भरपूर पारितोषिकं आपण ह्याच्यामध्ये ठेवलेली आहे.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे हे सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे. या वर्षात आपण वेगवेगळे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हाती घेण्या हाती घेत आहोत. यामधीलच श्रमिक पत्रकार संघ आणि सावा यांच्या वतीने क्रिकेट मॅचचं आयोजन येत्या नऊ आणि दहा मार्च रोजी रेल्वे ग्राउंड मैदानावर करण्यात आलेलं आहे. या मॅचेसमध्ये आठ संघांचा सहभाग आहे. पत्रकार, जाहिरातदार व अन्य मीडियात काम करणारे जे सर्व खेळाडू आहेत या निमित्ताने एकत्र येतील, एक चांगलं वातावरण राहील, हा या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश आहे. ज्या संघांनी यात सहभाग नोंदवला आहे त्यांचे आणि सावा संघटनेचे मी श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने आभार मानतो.
गडबड किंवा दिवसभरात आपलं कामकाज परत चार, त्यामुळे चारच्या चारच्या अगोदर आपण संपवायचा प्रयत्न करूया. तर शार्प साडेसात पावणे आठला जर पहिली मॅच सुरू झाली तर प्रत्येक मॅच एक तासात संपेल. आपण पर, पर मॅच सहा ओव्हरची ठेवतोय की जेणेकरून वेळेचं पण आपल्याला हे लक्षात येईल. आणि चारच्या आत आपण पहिला दिवस संपूया आणि त्यातले जे पहिले आठ पैकी सहा संघ राहतील ते दुसऱ्या दिवशी खेळतील. मग ते दुसऱ्या दिवशी आपल्याला सात सामने खेळायचे, त्यामुळे ते आपण ठरवूया, ते पण आठ वाजता सुरू करूया दुसऱ्या दिवशी.
तुमचे जे व्यवस्थापक असतील किंवा संपादक असतील त्यांनी देखील विशेष प्रयत्न करून या टीम मधला पाठवलेला आहे. त्यामुळे त्या दोघांना म्हणजे एक व्यवस्थापक आणि एक संपादक त्यांना देखील आपण एक टोकन ऑफ अप्रिसिएशन म्हणून त्यांना एक टी शर्ट त्यांना देखील आपण एक या सामन्याच्या निमित्तानं भेट देणार आहोत. दुसरं एक आणखी एक विनंती राहील की हे सगळे मीडिया लीडर्स आहेत, पत्रकारच आहेत, त्यामुळे आपल्या वर्तमानपत्राच्या माध्यमातून आणि डिजिटलच्या माध्यमातून याची प्रसिद्धी देखील व्हावी ही देखील विनंती तुम्हाला या माध्यमातून राहील.